आज या घरातली शेवटची स्वच्छता. खरं तर हे सगळं करत असताना या घरात पहिल्यांदा पाऊल टाकला होता. हे घर बघण्यासाठी आले होते. हे सगळं मला फ्लॅशबॅक होत होतं, सगळं आठवत होतं. खूप छान. मला या घरामध्ये सुख, प्रेम, आनंद ह्या सगळ्या गोष्टी खूप भरभरून मिळालेल्या आहेत. तेच म्हटलं शेवटची स्वच्छता तुम्हाला दाखवावी. पण त्यापूर्वी एक तुम्हाला मी तेल दाखवत आहे. ते तेल जर तुम्ही लावलं ना तुमचे हेअरफॉल नक्कीच थांबेल. गेल्या 8 दिवसापासून इतकी धावपळ आहे माझ्या पाठीमागं, स्वतःकडे लक्ष देणं झालेलंच नाही आहे. तर म्हटलं चला एक वेळा आता हेअर मास्क तर लावणं झालंच नाही, पण चला आपण एक छानसं हेअर चंपी करूया, म्हणजे केसांना तेल लावूया. तर माझ्याकडे ग्रीन बास्केटकडून मिळालेलं आहे all in one hair oil.
तर
यामध्ये इतके प्रकारचे जडीबुटी आहेत ना मंडळी, सगळ्यांची नावं सांगायचे म्हटलं की माझा vlog पुरणार नाही. पण जर तुमच्या केसांची कुठलीही तक्रार असेल, हेअरफॉल असू दे, हेअर थिनिंग असू दे, हे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील. केसांना मस्तपैकी हेअर मसाज करून झाल्यानंतर वरती टाय केले, बंद बांधला मस्त आणि लागले कामाला. सकाळीच उठून कुकर लावला होता, फक्त वरण फोडणीला द्यायचं होतं. तर काही माझे कपडे होते जे मी डोनेट केले होते कालच. खरं तर आपल्याला हे सगळं करायची गरज नाही आहे. मूवर्स पॅकर्सवाले येतात आणि हे आपण ठेवलेला थप्प्या उचलून नेतात, म्हणजे बॉक्समध्ये भरतात. पण मला काय वाटतंय की आपल्यामुळे कुणाला त्रास नको. खरं तर आपण पैसा पण त्यांना भरपूर देतो आहे, तो काय विषय नाही आहे. पण नाही, मला मुळातच वाटत नाही की कोणाला आपण त्रास द्यावा, म्हणून होईल तितकं काम त्यांचं मी सोपं आणि नीटनेटकं करण्याचा प्रयत्न करते. कुकर गार होईपर्यंत सगळ्या कपड्यांच्या घड्या घालून आम्ही बाहेर ठेवलेल्या आणि आता मी वरणाला फोडणी देते. आणि तुम्ही पाहतच असाल की किचनमध्ये काहीच पसारा नाही आहे. तर मी आधीच हे काढून ठेवलं होतं 2 दिवसापूर्वी.
ए गप आहे बाई आता.
या घरात काही असो का न असो, पण मला ह्या पालीनी काय सोडलं नाही. इतक्या पाली आहेत ना या घरामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये. कधी माझ्या अंगावर पडते तर कधी माझ्या किचनमध्ये येते, तर कधी कुठे कधी कुठं. तर सिंकमध्ये सुद्धा 2-3दा पडली. बरं असू दे, आज शेवटचा दिवस आहे, हे ते नाव ठेवायला नको. खरं तर या घरात नाव ठेवण्यासारखं मुळातच काही नव्हतं, कारण की या घराने जे मला दिलं आहे ना, म्हणजे मला सुख, प्रेम, आनंद ह्या सगळ्या गोष्टी खूप भरभराटून ह्या घरात मिळाल्या, जे मी ahemdabadमध्ये कुठेच म्हणजे मला मिळालं नव्हतं. खरंच मी खूप आनंदित होते या घरामध्ये आणि या आनंदामुळेच कुठेतरी सगळ्या गोष्टी चांगल्या झाल्यात आयुष्यात. तर चला, सगळं आवरून झालेलं आहे. मम्मीनी बरीच मदत केली. मम्मीनी सगळं आमच्या बेडरूममधलं सगळं हे काढलं आणि कचरा वगैरे सगळा टाकला. तोपर्यंत आता मी किचन साफ करून घेणार आहे.
मोस्टली आपण या घरात फक्त 3च महिने राहिलो आहे, म्हणून फक्त जास्त यूज म्हटल्यानंतर किचन आणि बाथरूम ह्याचा जास्त झालेला आहे. तर आता मी काय करून घेत आहे की जे काही किचनमध्ये आहे ते सगळं काढून घेणार आहे. स्वयंपाक मी सकाळचा आणि संध्याकाळचा एकदाच वरण भाताचा कुकर लावला, म्हटलं आज सॅक्रिफाईस करूया. गरमागरम मुलांना नंतर आंबोळी करून देईल रात्रीला. फक्त आता सगळं काढून घेत आहे. सगळं किचनमधल्या ज्या काही गोष्टी फेकायच्या त्या तर ऑलरेडी फेकल्या आहेत, पण आता जो काही पसारा झाला आहे तो आवरून घ्यायचा आणि किचन पूर्णपणे, पूर्ण म्हणजे फक्त गॅस ठेवायचा आणि सगळा रिकामा करायचा आणि स्वच्छ करून घ्यायचा. कसं आहे माहिती आहे का, आपण 3 महिने जरी राहिले असेल तर ओनर आपल्याला या घरातनं डिपॉझिटमधनं पैसे कट करून देणार आहे. ब्रोकरला पण आपण इथे 11,000 रुपये दिले, रेंट आपला इथे 10,000 रुपये होता, एक महिन्याचं ॲडव्हान्समध्ये भाडं घेतलेलं आहे त्यांनी.
प्लस
तर बघू ते कट करूनच देणार आहे, त्यातनं ते स्वच्छतेचे पण पैसे कट करतील. पण त्यांना माहिती नसेल कदाचित की माझं जे स्वच्छता होती ते इथे जे राहणारे येतील ना ते स्वतः म्हणतील की खरंच किती स्वच्छ घर मिळालं आहे. कारण की माझा जो पर्सनल अनुभव आहे ना, की कारण की आमचे जॉबच असा आहे की आम्हाला सारखं रूम शिफ्ट म्हणजे शहरच शिफ्ट करावं लागतं, त्यामुळं म्हणजे भरपूर घरामध्ये मी फिरलेली आहे. तर मला चंदीगड, जयपूर, पुणे, पुन्हा ahemdabad, पुन्हा कोल्हापूर, आम्हाला कुठे स्वच्छता मिळालेली नाही. पण तिथे जाऊन आम्ही स्वतः स्वच्छ करायचं, मग इतकं वैताग यायचं ना, कधी कधी असं वाटायचं की राव कसलं घर आहे, कशी लोकं राहत होती, म्हणजे असं वाटायचं. मग आम्ही ज्या घरातनं निघालो आहे ना त्या घरात कधीच कोणी असं म्हटलेलं नसावं, कारण की आम्ही घर सोडतानाच इतकं स्वच्छ करून द्यायचो ना की अक्षरशः कोणी येऊन राहू शकेल इतकं. आणि डेली बेसिसवर तर तुम्ही बघताच आहे की माझी स्वच्छता कशी आहे. किचन कट्टा वगैरे, टाईल्स वगैरे मी तेव्हाचं तेव्हा स्वच्छ करत असते ना, आठवड्यातनं एकदा. आणि रोजचं तर आपलं असतंच किचन कट्टा वगैरे धुवून घेणं, त्यामुळे ते जास्त घाण होत नाही. आणि पाठीमागं नको कोणी आपल्याला नाव ठेवायला, मला असंही वाटतं. आणि कोणीतरी आपल्याबद्दल वाईट बोलेल ते कुठेतरी आपल्याला लागतं आणि ते नाही, ते चुकीचं आहे ॲक्च्युली. आपण जेव्हा पण घर सोडतो ना, भले कोणीही असो, तर त्यांनी ना ते थोडंफार प्रमाणामध्ये ना, जिथं जास्त घाण झाली आहे ना, नाही होत, मला मान्य आहे की आपल्याला स्वच्छ करायला नाही होत, पण करायचं थोडाफार वेळ काढून थोडंसं मॅनेजमेंट करून ह्या गोष्टी करायच्या. ह्यामुळे काय होतं आहे, समोरचा येणारा व्यक्ती जो असतो ना तो आपल्याला ब्लेसिंग देतो. असं मनातल्या मनात तरी तो निदान इतकं तर म्हणेल की अरे वा, घर किती छान आहे, किती स्वच्छ आहे, किती मस्त राहिले असते नाही आधीचे लोकं, असं ते म्हणतील.
आणि खरं तर ह्या ओनरला माहितीसुद्धा नाही आहे की मी vlog वगैरे करते. जर त्यांना कळालं नाही की मी व्लॉग्स करते तर त्यांना अजून भारी वाटेल की ही बाई घर सोडत असताना किती स्वच्छ. कारण की आधी ज्या घरात आम्ही राहत होतो ना ते ओनर तर अजूनही माझ्या कॉन्टॅक्टमध्ये आहे आणि ते म्हणतात की भाभी आपके जैसा कोई आया ही नहीं है, कितना अच्छे से आप घर रखते थे, अभी तो कोई अच्छे से रखता ही नहीं है. म्हणजे अक्षरशः इतकं ते मला म्हणतात की आपने बहुत अच्छे से घर संभाला है, अच्छा लगा, असं तसं भारी एकदम. म्हणजे अजूनही आमचे त्यांचे खूप छान कॉन्टॅक्ट्स आहेत. तर चला, फायनली आपलं पूर्णपणे किचन स्वच्छ झालेलं आहे. बघा मंडळी, कधी तर आपण जेव्हा रेंटचं घर सोडतो ना तर असं स्वच्छ करून देत जावा, भले आपल्याला घाण घर मिळू दे, काही हरकत नाही आहे. हे घर जेव्हा आम्हाला मिळालं होतं ना ते vlog मी डिस्क्रिप्शनमध्ये देते. अक्षरशः माणूस टॉयलेटला तर जाणारच नाही, म्हणजे इतक्या वाईट परिस्थितीमध्ये होतं.
जमते ना?
हा, जमतं जमतं. जरा फक्त व्यवस्थित व्हायला पाहिजे.
कड्या जपून ठेव फक्त. ती वरचीच तेवढी बघ, तेवढी कसं जमेल का बघ बाई आता. त्याच्या त्या माणसांना सांगूया.
हा.
टाकी वगैरे पाहिजे का बघ. ए डोक्यावर घेशील पाडून बर का.
तू बाजू सरक.
वैशू सरक बाजूला.
मी सरकते.
मम्मी 4 महिने प्रेस शोधली शोधली, शेवटी कुठे सापडली बघ.
वैसू सरक.
हा, दे ना मला दे.
कोणी ठेवली असेल बरं प्रेस तिथं?
बाबा नाही आणि कोणी.
हा, तुझ्या बाबांचंच काम आहे ते वरती ठेवायचं.
मस्त आहे ना, पण आज
लॅपटॉप आहे मम्मी, तो पडला नाही बाई. <laughs> का कर
आजीचा हात पडतो तरी आजी बाईक घेते.
तर मंडळी अशा पद्धतीने सगळंच काही आवरलेलं आहे. घरातले लाईट्स वगैरे सगळे काढून झालेले आहेत, फक्त थोड्याफार गोष्टी बाकी आहेत, जसं की देवाचा फोटो, देवारा वगैरे, तर ते आता मी उद्याच देवपूजा करूनच काढून घेईल. तर चला आता उद्या मुव्हर्स पॅकर्सवाले सकाळी 8 वाजता येणार आहे, तर तो vlog तुम्हाला लवकरच पाहायला मिळेल. मग आजचा vlog कसा वाटला नक्की कळवा. आणि आजची शेवटची रात्र आमची इथे. चला मी पण जाऊन झोपते, बरोबर 12:45 वाजले आत्ताचे. भेटूया लवकर.